सोफ्यावर बसतो. आज किती काम केलंय असं वाटतं नाही? मला आज कळतंय यार की डोकं चालवून पण किती थकवा येतो ते. दादा दिवसभर डोक्याने काम करत असतो ऑफिसमध्ये आणि म्हणूनच बिचारा थकत असतो यार. आज तर मी जरा जास्तीच वापरलंय माझं डोकं, थकलोय यार, जरा छानसा शॉवर घेऊन येतो हा, असं म्हणत आयुष जातो. रुपाली तो गेल्यावर आपल्या हँडबॅगमधून मोबाईल काढायला जातो. क्यूशी बोलायचं होतं ना तिला. हँडबॅग उघडते तर तिने आयुषसाठी घेतलेलं गिफ्ट दिसतं. ते बघून तिच्या चेहऱ्यावर हसू येतं. ते गिफ्ट काढून ती बाहेर बेडवर ठेवते. आपल्या फोनवर काय काय मेसेजेस आले आहेत ते ती बघत असते. काही वेळाने आयुष फ्रेश होऊन येतो. टॉवेलने डोकं पुसत असतो. रुपाली फ्रेश व्हायला जाते आणि जाता जाता त्याच्याकडे बघत म्हणते, बेडवर तुझ्यासाठी काहीतरी गंमत ठेवलीये, आवडते का बघ. डोळे मिचकावत ती दार लावून घेते. आयुष बेडवर बघतो तर एक कत्थई रंगाची कागदी बॅग ठेवलेली असते तिथे. उत्सुकतेने तो ती बॅग उघडतो. रूप्स, तू हे माझ्यासाठी घेतलंस? आणि कधी, केव्हा गेली होतीस तू? आयुष ती बॅग हातात घेत म्हणाला. तो उघडून बघतो तर त्यात त्याच्या आवडत्या शेणई ब्रँडचा टी शर्ट होता. आयुषला इतका आनंद झालेला तो ते लगबगीने उघडतो. रुपाली आतून आवाज देते, काय रे, आवडला का? आवडला? अगं हा काय प्रश्न झाला का? तुला कसं लक्षात राहतं यार? आणि रंग किती युनिक आहे. Thank you रूप्स. आयुष त्या टी शर्ट वरचे सगळे लेबल्स पटापटा काढतो आणि ट्राय करायला घेतो. रुपाली आज स्वतःशीच हसत होती की ते त्याला आवडलंय. काही वेळाने रुपाली फ्रेश होऊन बाहेर येते. तिने सफेगेटी घातली होती आणि बाहेर आल्यावर ती आयुषकडे बघते. तो कोपऱ्यात उदास होऊन बसला होता. आता 2 क्षणांपूर्वी इतका आनंदी होता आणि आता काय झालं याला? म्हणून ती त्याच्या जवळ जाऊन बघते. काय रे, काय झालं? आयुष तिने दिलेला टी शर्ट घालून बसला होता. एक्सायटेड इतका झाला होता की त्याच्या हेही लक्षात नव्हतं आलं की त्याने खाली पॅन्टही घातलेली नाहीये. बाथरोब काढून लगेच टी शर्ट ट्राय करायला घेतला होता ना त्याने. रुपाली त्याला बघून गालातल्या गालात हसते, पण त्याला असं उदास बघून स्वतःचं हसू आवरत ती त्याला म्हणते, अरे सांगशील तरी काय झालं? तसा आयुष उठून उभा राहतो. ए हे बघ, तू हे नक्की माझ्यासाठीच घेतलंयस ना? मी इतकं जाड आहे का ग? जिमला पण जातो मी रूप्स, तुला साधं माझी साईज पण माहित नाहीये का? मग आयुष सगळीकडनं ते टी शर्ट ओढून त्याला तो किती ढगाळ होतोय हे तिला दाखवतो. तशी रुपाली गोंधळते. अरे असं कसं, मी तर बरोबर बघून घेतला होता.
नक्की बघून आणला होतास? आता हे बघ, हे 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 बघ, हे बघ, यात माझ्यासारखे दोन आयुष मावतील. काय तू पण. आयुष चेहरा लटकवत म्हणाला. तुला माहिती मी किती खुश झालो होतो? आता लेबल वगैरे सगळे काढून टाकलेत मी, बदलता पण नाही येणार आहेत. आयुष अजून उदास होत म्हणाला. रुपालीला आपली चूक जाणवते. ती बाजूला पडलेले लेबल्स बघायला घेते. ए पण हे बघ ना आयुष, बरोबर आहे ना साईज? रुपाली त्याला दाखवते. आयुषच्या सगळं लक्षात येतं. ओ, मला कळतंय मला काय झालंय ते. अगं राणी, ते इंडियाचे साईज आणि इथले साईज वेगवेगळे असतात. अगं इथले लोक जरा जास्तच धष्टपुष्ट असतात ना, मग इथली साईज थोडी मोठी असते. म्हणजे इंडियाचं मध्यम आणि इथलं मध्यम यात फरक असतो ग. <laughs> रुपालीला कशामुळे घोळ झालाय ते लक्षात येतं. ती आयुषच्या पडलेल्या चेहऱ्याकडे बघते. मग तिला त्याला हसवायचा उपाय सुचतो. ती आयुषच्या जवळ जात म्हणते, ए मी ठीक करू शकते हं याला. कसं? तू फक्त डोळे मिट ना, मी ठीक करते. रुपाली त्याला नजरेने डोळे मिट ना असं म्हणते. तिच्या डोक्यात काय सुरू होतं त्याची आयुषला कल्पना देखील नव्हती. रुपाली पटकन जाऊन त्याचा आवडता परफ्यूम मानेवर आणि मनगटावर मारते. ए थांबा, डोळे नको उघडूस. रुपाली त्याला बजावत म्हणते. आपल्या मोबाईलवर गाणं लावते आणि मग हळूच तीही त्याच्यासोबत त्या टी शर्टमध्ये शिरते. आयुष गोंधळून डोळे उघडतो तर समोर रूप्स. त्याला धक्काच बसतो. तिला इतक्या जवळ अपेक्षित नसताना बघून त्याची तर एकदम धडकनच जणू गायब झाली. रूप्स? तो तिचा सुगंध आपल्या श्वासात भरून घेत डोळे मिटत म्हणाला. रुपाली खाली बघत होती. काय मग, झालं की नाही फिटिंग ठीक? आता तर एकदम परफेक्ट. तरी अजून एक साईज कमी चालली असती हा, म्हणजे तू अजून जवळ आली असतीस ना. आयुष तिला मिठीत भरत म्हणतो. रुपाली त्याच्या डोळ्यात बघते. तिची खट्याळ नजर बघून आयुष तिला म्हणतो, काय ग, मला कसं नाही सुचलंय? तू आज जास्त वापरलंस ना तुझं डोकं म्हणून. आयुषचे हात तिच्या पाठीवरनं फिरत होते. गहन विचार करत मग तो म्हणतो, तसंच असेल. त्याला असं विचारात पडलेलं बघून रुपाली त्याचा चेहरा हातात घेते आणि त्याला निहारत असते. तिला असं बघून आयुष तिला म्हणतो, रूप्स, तू अजून काय काय केलंस? वाईन वगैरे घेतलीस का? का रे? रुपाली आश्चर्याने विचारते. नाही, तुझा फॉर्म आज जरा वेगळाच वाटतोय ना मला, म्हणून विचारलं. मग काय, आवडतोय की नाही? रुपाली त्याच्या नाकाला आपलं नाक रगडत म्हणते. तिच्या परफ्यूमने बेधुंद होत आयुष फक्त एवढंच बोलू शकतो, खूप. त्याच्या उघड्या पाठीवरनं हात फिरवत ती त्याला छेडत होती. तो थोडा घाबरलेला होता आज. हे असे रोल कसे काय चेंज झाले आज? जसजसा तिचा हात पाठीवरनं फिरत होता, तिच्या हळूवार होणाऱ्या स्पर्शाने तो त्या हव्या हव्याशा भावनेत गुरफटत चालला होता. रुपाली टाचा वर करत त्याच्या ओठांमध्ये आपले ओठ गुंतवते. दोघंही एकमेकांमध्ये मग्न झाले होते. त्याला घेऊन रुपाली बेडवर पडते. आयुष तिच्यावर पडतो. काही वेळाने ती त्याच्या कानात म्हणते, आयुष, तुला वाटतंय तेवढाही तू अजून हलका फुलका नाही आहेस हा? हे वजन अजून कमी करावं लागणार आहे तुला. हे वाक्य ऐकून आयुष तिच्याकडे खटाळपणे बघतो आणि रोल करून तिला स्वतःवर घेतो. आता ठीक आहे? मग रुपाली लाजून नजर फेरते. मग काही वेळाने तो म्हणतो, रूप्स, एक विचारू का? विचार ना. ती त्याच्या गालावरनं हात फिरवत म्हणते, तुला माहितीये, जेव्हा ओंकार तुझ्याकडे झुकलेला ना, तेव्हा मला ना असंच वाटलं होतं, म्हणजे म्हणजे जर तू लांब झाली नसतीस तर, तू तू त्याचा स्वीकार केला असतास तर. खूप प्रश्न आले होते ग माझ्या मनात, म्हणून सहज विचारतोय हा तुला. मला माहिती आहे तूही गुंतली होतीस ना त्या क्षणी, म्हणजे नकळतपणे, पण मग अचानक अशी लांब कशी काय झालीस ग? मला अपेक्षित नव्हतं की तू भानावर येशील म्हणून. रुपाली त्याचा प्रश्न ऐकून स्वतःशीच हसते. मग म्हणते, <laughs> तुला माहिती आहे आयु, मी एक स्त्री आहे, एक बायको आहे, एक प्रेयसी आहे, पण या सर्वांच्या वर मी एक आई आहे रे. आईचा कधीही पाय घसरून नाही चालत रे. असं होऊच नाही शकत. जेव्हा ओंकारने माझ्या ओठांवरनं बोट फिरवलं ना, माझ्या डोळ्यांपुढे क्यूनी निघताना माझ्या हँडबॅगमध्ये त्या तिघांचा ठेवलेला फोटो डोळ्यापुढे आला रे. आणि अचानक अचानक त्या एका क्षणात माझ्यातली आई जागी झाली, जिने त्या प्रेयसीला मात दिली रे, मात दिली.
रुपाली एक श्वास सोडत म्हणाली. तिचं बोलणं ऐकून आयुष विचार करत होता. मग तो एक मोठा श्वास घेतो आणि म्हणतो, हा, आणि समजा तो फोटो डोळ्यांपुढे आला नसता तर? रुपाली खट्याळ डोळ्यांनी त्याच्याकडे बघत म्हणाली, आयु, खरं सांगू, तुला या प्रश्नाचं उत्तर नाही जाणून घ्यायचंय, हो ना? नाही ग, खरंच सांग ना, जाणून घ्यायचंय ग मला, सांग ना. No, you don't want to know baby. Rupali असं म्हणत त्याचे गालगुच्चे घेते आणि रोल होत त्याच्यावर येते आणि त्याच्या कपाळाचं चुंबन घेते. काही प्रश्नांची उत्तरं न शोधलेलीच बरी असतात, कळलं? आयुष मान हलवतो, हम्म असं म्हणतो आणि कूस बदलत तिच्या ओठांचं दीर्घ चुंबन घेतो. I love you Roops, I really love you. माहितीये, जे माहीत नाहीये ते सांग ना. रुपाली आपले ओठ ओठांनी दाबत म्हणाली. दोघे परत उभं राहण्यासाठी प्रयत्न करतात, पण एक उठायला गेला की दुसरा पडायचा. शेवटी एक दुसऱ्याला घट्ट मिठी मारून ते दोघेही एकत्र उठतात. रुपाली आयुषला बिलगते आणि त्याची धडधड ऐकत असते. ती त्याच्या पायांवर चढते आणि त्याच्या गळ्याभोवती आपले हात टाकते. भुवया उंचावत म्हणते, मुझे तुझमें घोल दे तो बात बन जाए. आणि त्याच्या कपाळाला आपलं कपाळ टेकवते. आयुष तिला घेऊन त्या गाण्यावर स्लो डान्स करतो. स्लोच करावं लागणार होतं ना, <laughs> रुपालीचं काही वजन कमी होतं का? रुपाली तशीच त्याला बिलगून त्याच्या हृदयापाशी कान लावून स्तब्ध होती. काही क्षणांनी त्याच्याकडे बघत म्हणते, आयु, बोल ना, तुला माहितीये काय ग? I love you. मला कधी सोडून जाऊ नकोस हं, प्लीज. मी नाही रे जगू शकणार. ते वाक्य ऐकून आयुष तिला उचलून घेतो. रुपाली त्याच्या कमरेभोवती आपले पाय गुंडाळते आणि त्याच्या गळ्याभोवती आपले हात. आयुष तिच्या डोळ्यात बघत असतो आणि ती आयुषच्या. त्याच्या घाऱ्या डोळ्यात तिला त्याचं खोल खोल प्रेम दिसत असतं. त्याला काही बोलायची गरज नव्हती. रुपाली त्याच्या कानापाशी जाऊन चुंबन घेते आणि परत म्हणते, I love you आयु. तशा गुदगुल्या होऊन आयुषचा तोल जातो आणि ती दोघं परत बेडवर पडतात. थांब थांब, नेहमी पळत असतेस ना, आत्ता कुठे पळशील? असं म्हणत आयुष तिला परत आपल्या मिठीत भरतो.